वाल्मिक कराडबाबत तुमची भूमिका काय?
एक मिनिट, एक मिनिट. ते आहेत, आता भूमिका काय बोलायची? ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडाच आहे.
महत्त्वाची बातमी, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडांबाबत मंत्री धनंजय मुंडेंनी आता एक धक्कादायक विधान केलंय. कराड हे माझे निकटवर्तीय असल्याची कबुली धनंजय मुंडेंनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये नवा वाद आता उफाळण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड यांना पाठीशी घालण्यामागे बीडच्या मंत्र्यांचा पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी काल विधान परिषदेत केला आणि आता मुंडेंनी निकटवर्तीय असल्याचं विधान केलंय. या आरोपांना पुष्टी मिळण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याचा घणाघाती आरोप अंबादास दानवेंनी विधान परिषदेमध्ये केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता त्यानंतर धनंजय मुंडेंनी थेट वाल्मिक कराड आपले निकटवर्ती असल्याचा स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावरनं आता याचे पडसाद अधिक उमटणार असल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडांबाबत मंत्री धनंजय मुंडेंनी केलेलं हे धक्कादायक विधान आहे. कराड माझे निकटवर्तीय असल्याची कबुलीच मुंडेंनी दिली आहे आणि त्यामुळे आता या प्रकरणात नवा वाद निर्माण होणार आहे.
जे पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीवर कारवाई करायची, आरोपीची जामीन झाल्यावर पोलीस अधिकारी त्यांच्याबरोबर पार्टी करतात, जेवण करतात, चहापान करतात. सभापती महोदय, इथं 6 आरोपी आहेत.
माझ्या थांबा, तुम्ही इकडे येऊन बोला आधी. तुमच्या जागेवर या, चला.
या 6 पैकी 3 अटक झालेले आहेत. 3 राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि एक राजकीय पक्षाशी संबंधित असंही म्हणतात, मला माहिती नाही की आपल्या मंत्री असलेले एक जे बीड जिल्ह्यातले मंत्री आहेत त्यांचे एक जवळचे वाल्मिक अण्णा नाव आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा या आरोपींना फोन केले. जे जे कोणी आरोपी आहे यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे.
लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्यापासून, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईंचा असेल, जी काम खाली काम करणारी जी टीम आहे, अशी असंख्य लोकांची टीम आहे. त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहेत. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केला आहे, कशामुळे झाला आहे, त्यांचा संबंध किती आहे, काय, या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील.
पण वाल्मिक कराडबाबत तुमची भूमिका काय?
एक मिनिट, एक मिनिट. ते आहेत, आता भूमिका काय बोलायची? ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडाच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.